नागपुरातील कोराडी मार्गावरील उड्डाणपुलाखाली झालेल्या एका कार आणि 2 एसटी बस अशा 3 वाहनातील विचित्र अपघातात 9हून अधिक प्रवासी जखमी झाले. त्यांना नागपुरातील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात हलवण्यात आले आहे. नागपूरहून गोंदिया, रामटेकसह इतरही मार्गावर रोज मोठ्या संख्येने एसटी बसेस धावतात. रामटेकसह इतरही मार्गावर रोज मोठ्या संख्येने एसटी बसेस धावतात. मंगळवारी सकाळी 10:45 सुमारास गोंदिया आगाराची बस आणि त्यामागे रामटेक आगाराची बस सावनेरहून नागपूरच्या दिशेने येत होती. याचवेळी कोराडीतील उड्डाणपुलाखाली एक भरधाव चारचाकी कार जात होती. दुसरीकडे वळणातून एक सिमेंट मिक्सर ट्रक जात होता. दरम्यान अचानक भरधाव कारचा टायर फुटून ती विरुद्ध बाजूच्या एसटी बसेसच्या पुढे रस्त्यावर घसरत आली. बस चालकाने जोरात ब्रेक लावला. त्यानंतरही बस संबंधित कारवर धडकली. ब्रेकमुळे बसची गती कमी झाल्याने कार चालक थोडक्यात बचावला. दरम्यान धडकलेल्या बसच्या मागे असलेली रामटेक आगाराची दुसरी बस पुढच्या बसला एसटीवर धडकली. या घटनेत मोठ्या संख्येने प्रवासी जखमी झाले आहे.